डाव्यांचा अभेद्य गड असणाऱ्या केरळमध्ये पहिल्यांदाच कमळ फुललंय. केरळमध्ये पहिल्यांदाच भाजपनं लोकसभेची जागा जिंकली आहे. पक्षाचे उमेदवार सुरेश गोपी यांच्या रूपानं केरळमधून पहिला भारतीय जनता पार्टीला खासदार मिळालाय. राज्याच्या त्रिशूर लोकसभा मतदारसंघातून गोपी हे पंच्याहत्तर हजारहून अधिक मतांनी विजयी झाले आणि भाजपचा केरळमध्ये चंचू प्रवेश का असेना मात्र झाला. कोण आहेत हे सुरेश गोपी ज्यांनी केरळमध्ये कमळ फुलवून भाजपसाठी पराक्रम केलाय? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. भाजपला बहुमतापेक्षा कमी जागा मिळाल्या आणि भाजपच्या गोटात काहीशी नाराजी दिसली. मात्र या निवडणुकीच्या निकालात भाजपसाठी डाव्यांचा गड असणाऱ्या केरळमधून आनंदाची बातमी समोर आली आणि ही बातमी सुरेश गोपी यांच्या रूपाने मिळाली. सुरेश गोपी यांच्यामुळे केरळमध्ये पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक भाजप जिंकलं आणि केरळमध्ये भाजपचा चंचू प्रवेश झाला. ज्यांच्यामुळे केरळमध्ये सगळ्यात पहिल्यांदा कमळ फुललं ते सुरेश गोपी कोण आहेत ते जाणून घेऊयात. केरळमधील लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला विजय मिळवून देणारे सुरेश गोपी हे राजकारणाकडे वळलेले मल्याळम चित्रपट अभिनेते आहेत. Manichitrathazhu, a northern story of Vellore आणि ओरू, सीबीआय डायरी, करिम्प्यू यासह दोनशे पन्नासहून अधिक लोकप्रिय चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय. गोपी यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांच्या कलियाट्टम या चित्रपटासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला होता. सुरेश गोपी यांचे भाजपसोबत संबंध नेमके कसे निर्माण झाले ते आता बघूया. सुरेश गोपी यांचा जन्म केरळमधील अलपुंझा जिल्ह्यात झाला. चित्रपटामधील अभिनयासाठी प्रसिद्ध झालेल्या गोपी यांना एकोणतीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी राष्ट्रपतींनी राज्यसभेसाठी नामांकन दिलं होतं. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये सुरेश गोपी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सुरेश गोपी यांचा अनेक निवडणुकांमध्ये पराभव झालाय. दोन हजार एकोणीस मध्ये सुरेश गोपी यांचा त्रिशूरम मधून लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीतही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मात्र यावेळी गोपींनी निवडणूक जिंकली. गोपिया यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे म्हणजे सीपीआय या पक्षाचे उमेदवार व्ही एस सुनील कुमार यांचा अटीतटीच्या लढतीत पराभव केला. या जागेवरून congress चे ज्येष्ठ नेते आणि खासदार मुरलीधरन तिसऱ्या क्रमांकावर आहेत.
सुरेश गोपी यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात बारा कोटी रुपयांपेक्षा जास्त जंगम आणि स्थावर मालमत्ता जाहीर केली आहे. गोपी यांनी दोन एप्रिल रोजी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात चार कोटी एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार नऊशे साठ रुपयांचं उत्पन्न घोषित केलं. आठ वाहनं आणि एक हजार पंचवीस ग्रॅम सोन्यासह त्यांची जंगम मालमत्ता चार कोटी रुपयांपेक्षा थोडी जास्त आहे. प्रतिज्ञापत्रानुसार अभिनेत्याची स्थावर मालमत्ता सध्या एकूण आठ कोटी एकोणसाठ लाख सदोतीस हजार नऊशे त्रेचाळीस रुपये आहे, ज्यामध्ये दोन शेतजमीन, सात बिगर शेतजमीन आणि सात निवासी इमारतींचा समावेश आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.